फक्त व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती असेल तुम्ही जी काही कमेंट करताय ती कमेंट तुम्ही कुठल्या भागातनं अंदाज विचारता या संदर्भात असावी तालुक्यानुसार जर विचारत असाल तर तुमचा तो जिल्ह्यानुसार तुमचा अंतर किती आहे थोडी कमेंट मोठी येऊ द्या काही अडचण नाही मला शक्यतो ती घेता येईल अशा पद्धतीची असावी आणि सुरुवातीला मी तुम्हाला काही थोडक्यात दोन मिनिटं अंदाज सांगणार आहे तो ऑलरेडी सांगितलेलाही आहे तो आपण पहिले ऐकून घ्या महाराष्ट्रामध्ये आजपासून चांगली उघाड आपल्याला मिळालेली आहे दोन एका दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा जो पाऊस पडलेला आहे ते भाग वेगळे आले म्हणजे पंच्याण्णव पासून ते अठ्ठ्याण्णव पर्यंत ते टक्केवारीनुसार आपल्याला चांगली उघाड मिळालेली आहे आणि आज दोन टक्के भागांना कुठे तो पाऊस झालेला देखील आहे अशा प्रकारचं वातावरण दोन ते तीन ऑगस्ट पर्यंत चालेल आणि तुम्हाला मी कालच्या रेलीमध्ये परवाच्या रेलीमध्ये सांगितलंय की दोन ऑगस्ट तीन ऑगस्ट आणि पाच ते सहा ऑगस्ट या कालखंडामध्ये गर्मीची जी काही लेवल आहे ती अत्यंत हाय लेवलला जाणार आहे त्यामुळे पुढचं जे काही एल पी प्रेशर बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये त्यामुळे विजांच्या कडकडाटामध्ये सर्वातीला सुरुवातीला तो मराठवाडा हा परिसर घेणार आहे आणि घेत असताना नांदेड लातूर परभणी आणि बीडची परिस्थिती चिंताजनक राहणार आहे म्हणजे वारक काऊर देखील याच्यामध्ये सुटू शकतो मित्रांनो कारण की सुरुवातीला गर्मीची लेवलच तशी आहे त्या पावसाचं स्वरूप असं आहे पहिले दोन दिवस पडणं उघडणं ठीक आहे असं काच आपण पावसाला म्हणूयात की पडल्याबरोबर थोडा अर्धा घंटा पडेल एक घंटा पडेल गरजू गरजू पडेल पुन्हा उघडेल अशी त्याची परिस्थिती आहे आणि हे वातावरण नऊ ऑगस्टला आठ ऑगस्टला सुरुवात करेल पण एक दिवस मागे पुढे नऊ ऑगस्टला सुरुवात केल्याबरोबरच हे वातावरण कमीत कमी, -कमी सोळा ऑगस्ट पर्यंत तरी राहू शकतं म्हणजे हा आठवडा कोरडा जाईल आणि पुढचा आठवडा पावसच जाईल अशा प्रकारची या गोष्टी दोन्ही कंडिशन आहे तर या संदर्भात आपल्याला काय शंका आहे आपण कुठल्याही जिल्ह्याच्या असू द्या यवतमाळ इकडे नंदुरबार इकडे सोलापूर दक्षिण महाराष्ट्र कोणी एम पीचा असेल तेलंगणाचा असेल कर्नाटकाचा असेल आज आजचा नवी आपल्या क्वेश्चन्स गेला आहे आपल्याला नक्कीच प्रश्न विचारा आणि प्रश्न टायपिंग करताना आपण सगळे डिटेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा तर कृष्णा जाधव आहे सफिस्क्रिप्शन घेतलेले मित्र परभणी मानवत परिसरामध्ये नऊ तारखेच्याही अगोदर आठ तारखेलाच आपल्या भागामध्ये पाऊस सुरू होतोय आणि पाऊस मानवतच्या परभणीच्या सर्व तालुक्यांना तो जोरदार असणार आहे सुरुवातीला तो सटकाऱ्या माग आवकाळी माग सारखा त्याचा प्रदर्शन तो करणार आहे केशवराव पवार भिल डोंगर तालुका मानोरा जिल्हा वाशिमचा अंदाज काय आहे दादा तुमच्याकडे ढग ढुग जे डिगुले म्हणतोय आपल्या भाषेमध्ये ते येत राहणार आहे दोन तीन दिवस अजून आणि एक पट्टा असा असेल साकाळून सकाळ दिसेल अकराच्या आणि दहाच्या मधामध्ये लगेच गोंगार नेऊन जाईल की बाबा इथे उघड सांगितले आपण कसं आले तर या भागामध्ये तुमच्या असं होत राहील पण पाऊस तुम्हाला डायरेक्ट दहा त्या तायमिला असेल महेश गोंडची सरांची कमेंट खूप मोठी आहे मला ती कमेंट पहिले वाचू द्या बाबा मी कांदा पेरला आहे कांदा त्यातली मला तुटाळा साधायचा आहे तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका पाच किलोमीटर अंतरावरती पाऊस मोठ्या कडे पडेल जेणेकरून पावसावर मी कांदा लागण करेल आणि अन्यथा पुढील बद्दल मला सांगायची तुळजापूर आणि जो काही अहिल्यानिकरचा पट्टा आहे दादा तर आपल्या भागामध्ये पाऊस सुरुवातीला येतो सुद्धा असं नाही की येत नाही पण कवरिंगच्या बाबतीत म्हणजे व्याप्तीच्या बाबतीत त्याला दोन ते तीन दिवस लागतात तुम्हाला मी अकरा ऑगस्ट ही तारीख देतोय कदाचित ता तो दोन दिवस अगोदर घे आणि नंतर घे तर तुटळा लावण्यासाठी तुम्हाला अकरा आणि दहाची तारीख बरी आहे त्यामध्ये काही थोडा जरी एक दिवसाचा चेंजेस झाला आपले लावून सातत्याने चालू असतात पाच तारखेला तुम्हाला याची कन्फर्म अशी डेट देईल की त्या दिवशी येणारच हा शब्द वापरेल तोपर्यंत तो तुम्ही समजून जा की अकरा तारखे दिली पण तुम्हाला मी दहा तारखे देण्याचाही प्रयत्न करतो कारण की तुळजापूर सुद्धा नऊ ते दहा तारखेलाच हा पाऊस आगमन करणार आहे ठीक आहे बाकीच्या कमेंट तालुका मौतळा जिल्हा बुलढाणा वाहुणी पाणी कधी पडेल वाहणी पाणीच्या अपेक्षा दादा मी पहिल्यापासून सांगतोय की सगळ्या भागांची तो लवकर पूर्ण करणार नाहीये पण ह्या टायमिंगला सुद्धा वाहणी पावसाचा अंदाज आहे सध्या तो माणूस तो अवकाळी बनायचा राहिलेला आहे त्यामुळे त्याचे लोकेशन फिक्स नाहीत आता मराठवाड्यासाठी मी कालपासून सांगितले पूर्णपणे चार पाच दिवसापासून की मराठवाडा डिक्लेअर झालाय फक्त विदर्भामध्ये त्यांनी मागच्या वेळेस सोडले काही दहा पाच गावांना तशा पद्धतीची याच्या वेळेस सुद्धा रिक्वायरमेंट तशीच आहे फक्त चिंता करू नका पाऊस हा स्थानिक लेव्हलला आहे गाव पातळीला तो सांगता येत नाही सांगण्याच्या बाबतीत आपण त्याला चार पाच दिवस अगोदर सांगूया पण गावाच्या लोकेशनचा अंदाज जो आहे तो चार पाच दिवस अगोदर संपवतो पण जिल्ह्याचा अंदाज दोन महिन्या अगोदर देण्याची ताकद आपल्या प्रयोगशाळेची आहे नक्कीच तुम्हाला परतीच्या पावसामध्ये देखील चांगल्या पद्धतीने बरसणार आहे तोपर्यंत या पावसावरती हा देखील पाऊस नदी नाले ओढे वाहणारच आहे जो काही येतो हा अवकाळी पाऊस आहे सध्या महाराष्ट्रामध्ये तीन चार तारखेपर्यंत वारे जे काय आहे ते जोराने वाहतील आणि कोकण किनारपट्टी नाशिक सातारा सांगली अहिल्यानगर हे जे काही भाग आहेत नुसते जोराने वारे एकरी यांना कुणी अडथळा नाही बिरथळा नाही अशा पद्धतीचे वारे वाहत राहणार आहेत पण यांच्या ही, ही भागातली कंडिशन सुधारणार आहे ती तारीख यांना नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्टच्या कॅम्बे स्थायी डेटनुसार ती सांगण्याचा प्रयत्न आहे कारण की दहा ऑगस्ट यांना कॉमन असणार आहे नऊ दाईत नाही तर मग अकरा लई ठीक आहे पण दहा कन्फर्म आहे आयल्यानगर दादा तुमच्या भागातील परिस्थिती एका मेसेजमध्ये लिहून टाका कारण की काही भागांमध्ये पाळणेला चांगला झालाय आणि काही ठिकाणी कमी आहे पुसत साठी अकरा नऊ दहा ही दरम्यान पावसाचे आगमन आहे दहा तारीख तुम्हाला कन्फर्म आहे मधल्या काळामध्ये थोडे ढिगुले डुगलेत राहील अंबाजोगाईला हो विजांच्या कडकडाटामध्ये आहे अंबाजोगाई जे आता कमी झालेली ना तुम्हाला आठ किंवा नऊ तारीख असणार आहे लवकर महेश गौंड सर आपली कमेंट मी वाचली आहे तुम्हाला त्याबद्दल बोललो सुद्धा आहे अहिल्यानगरला वाहवणी पाऊस कधी होईल जी रेग्युलरी कंडिशन चालू आहे अहिल्यानगरची मग काही ठिकाणी वगैरे भागात झालाय तशा पद्धतीनं निवासामध्ये काही ठिकाणी झालाय पण एकंदरीत परतीच्या पावसाशिवाय ही अपेक्षा पूर्ण होईल असा अंदाज दिसत नाहीये आणि ह्या येणाऱ्या नऊ दहा तारखेला सुद्धा त्यातले काही भाग पन्नास टक्के भाग तरी अजूनही वावणी पावसाच्या रडावरती नक्की आहेत म्हणजे नऊ दहाची जी काही कंडिशन आहे त्यापासून सुरुवात होणारा पाऊस सोळा पर्यंत आहे त्यामुळे हा पाऊस परतीच्या पावसासारखा देखील बरसू शकतो विजांच्या कडकडाटात देखील बरसू शकतो अशी परिस्थिती या भागात देखील आहे अजय पाटील सर वैजापूर तालुक्यात शिवारात पाऊस कमी आहे चांगली गोष्ट आहे पाऊस कमी आहे आपल्या परिसरामध्ये मी ते याला चांगली गोष्ट म्हणतोय कारण की आज माझा सुद्धा कापूस पाटापाटा खराब झालाय तुरीचं तर विचारूच नका आणि बऱ्याच ठिकाणी असं झालंय तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल दोन दोन तीन तीन एकर पाण्या कपाशी गेली आहे तुमचं पिकं आज सुरक्षित आहेत तुम्ही भाग्यवान आहात कारण की पुढे सुद्धा पाऊस आहेत आता हा पंचवीस हा ट्रेलर होता ठीक आहे ज्यावेळेस तुम्ही नऊ दहाचा पाऊस पहाल हा देखील खतरनाकच आहे आणि यापेक्षाही पंचवीस ऑगस्टच्या नंतर जी काही टफ लाईन बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये ती खतरनाकच्या पेक्षाही चांगली आहे त्यामुळे त्यावेळेस तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये परतीचा जो काही प्रवास असेल तो दरवर्षी चांगला बसतोय त्यापर्यंत तुमचं चांगलं देखील होईल पण मराठवाड्याला एका पाठोपाठ एक तीन धक्के आहेत पहिला सव्वीसचा धक्का बसलाय त्यानंतर आता नऊ दहाचाही बसणार आहे सव्वीस ऑगस्टचाही बसणार आहे एक्झाम्पल सांगायचं की एक्या महिन्यात दोन धक्के आहेत ब आहे पाऊस बी आला एक दोन दिवसासाठी येणार नाही तो राहिला त्या आठवड्याभर खराब वातावरण घेऊनच राहणार आहे अशी त्याची परिस्थिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय तळणी देखील पुढच्या काळामध्ये बारा सेसर आहेत वैजापूरला देखील बारा तारीख देण्याचा प्रयत्न करेल एका दिवस मागे पुढे होऊ शकतो पण दहा किंवा बारा फिक्स आहे आणि ह्या तारखेची फिक्सता ही तुम्हाला उद्या किंवा दोन दिवसातही सांगेल की त्या दिवशी येणारच आहे आणि एकदा तारीख दिली की मागा आपण घेत नाही भले तुम्हाला मध्यरात्रीची टायमिंग मध्ये होईल फरक सकाळी सांगेन की तुम्हाला मध्यरात्री पाऊस दाखवेल तर त्या पद्धतीची कंडिशन आलं तर नक्की दाखवेल वैजापूर नऊ तारीख धरा तुम्ही गायामध्ये पण दहा तारखेपर्यंत कन्फर्म आहे आमदपूर तालुकामधील कुमठा परिसरातील हवामान कोडे राहील का फवारणी हो तुम्हाला सध्या वातावरण कोणच आहे काही चिंता करू नका आणि ज्यांना कोणाला पाया शेतातलं पाण्याचं नियोजन करायचं आहे विशेषत लातूर बीड आणि नांदेड पट्टा त्यानंतर परभणी सुद्धा आहे जालना सुद्धा आहे या शेतकऱ्यांनी या आठ नऊ तारखेच्या अगोदर आपलं नियोजन करायचं आहे फवारण्या वगैरे ठीक आहे संभाजी सपाटी पाटील आमचा परिसर विचारत आहे घनसावंगीला कन्फर्म पाऊस आहे आठ तारीख येतं सुरुवात करणे असेल नऊ दादा इथं फिक्सच आहे आणि चांगला गरजू गरजू आहे यामध्ये मित्रांनो वारं का होण्या शक्यता म्हणजे जे काही वाढलेले माल आहेत ही पडण्याची भीती ही मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात होणार आहे अशी परिस्थिती यामध्ये कारण की ह्युमिडिटीची लेवल या टायमिंगला जर वाढली असली तर ह्युमिडिटीच्या लेवलचे असे पडत असतात जितकी जास्त गरमी तितका जास्त पावसाचा अवकाळीपणा हा ग्राह्य मानला जातोय पाथळी तालुक्याला आहे गणेश सारंग सर पातळीची कंडिशन बघा पाथळी म्हणजे मराठवाड्यात का भयानक नाहीये पण पाऊस तुमच्याकडे थोडा मोठा थेंब पडणार आहे म्हणजे जी सिस्टम दक्षिणेकडे बनती आहे म्हणजे तुमच्या भागामध्ये सरसर सांगायचं म्हणलं की तुमच्याकडे पश्चिमेकडला पाऊस येत नाही व्यवस्थित हो पाथळी असेल पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या भागातला सर सर सांगायचं तर की तुमच्या दक्षिण भागाकडे जो वातावरण असेल तो त्यामुळे बनतोय आणि तुम्हाला देखील तारीख अकरा आहे नऊ दहा अकरा पाचपुरिसर शेतकरी समृद्धी मिशनचा लाईव्ह होता पण एकाचं ही आलो त्या चॅनलवरती एकही आलं नाहीये त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन जोपर्यंत शेतकऱ्यांना गरज वाटत नाही तोपर्यंत त्याचा उल्लेख करूनही काही फायदा नाही आता काही दिवसांनी वाटूरला एक कार्यक्रम आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल आणि आजही तुम्हाला थोडक्यात त्या शेतकरी समृद्धी मिशन बद्दल सांगतो तुला कमेंट शेतकऱ्यांच्या पाचपुरिसर घेऊ द्या शेतकरी समृद्धी मिशन तुम्हाला वीस टक्के सांगितलं ना तर ऐंशी टक्के काय आहे अजून रामायण हे तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही आज ऑफिसला की आपल्याला आजच सुरू म्हणून शेतकरी समृद्धी मिशन बनवायला मला जवळपास अडीच ते तीन महिने लागले आणि त्या शेतकरी समृद्धी मिशनची एक ना एक पायरी अशी लिहिली आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये हा प्लॅन तोडायला कुणाचीही हिंमत होणार नाही ना त्यामध्ये ज्ञानेश्वर मोरे सर भुमराळकर सुद्धा त्याच ताकदीने माझ्यासोबत खंबीरपणे आहे चला बाकीच्या कमेंट घेऊया हिंगोलीची परिस्थिती दादा नवनाथ जगताप सर पाऊस तुम्हाला कन्फर्म झालेला आहे तारीख तुमच्याकडे नऊ देतोय एक दिवस मागे पुढे होऊ शकतो एक दिवस लवकर किंवा एक दिवस नंतर सुद्धा नांदगाव कोणतं दादा नाशिक कि इकडे अमरावती जिल्हा तुम्हाला मी पहिल्यासूप सांगितले की ज्या काही डबल डबल नावाची गाव आहे पारनेर डबल आहे अशांची तालुकी जिल्ह्यात ताकद चला म्हणजे माझा गैरसमज व्हायला नको ठीक आहे तर नांदगाव अमरावती जिल्ह्यातलं असेल तर तुमच्याकडे पाऊस आहे पण भाग बदलत पद्धतीचा आहे त्या टायमिंगचा घेईल असा फिक्सच तुमचे सगळेच भाग घेईल असं त्यामध्ये अंदाज दिसत नाहीये पण बदल असा होणार आहे की भाग येण्याच्या बाबतीत तो सक्षम राहणार आहे त्यामुळे चिंताही करू नका जिथे फिक्सेबल वातावरण आहे त्या वातावरणाचं मी सगळं सांगितलं की मराठवाडा कन्फर्म आहे दक्षिण महाराष्ट्र कन्फर्म आहे छत्रपती संभाजीनगरपर्यंत जोर चांगला आहे चालेल आता मला वाटतं शेतकरी समृद्धी मिशन बद्दल बोलायला सुरुवात करायची का सगळ्यांनी रेड दिलचं जे चिन्ह आहे ते पाठवून मला सांगा, सांगा की शेतकरी समृद्धी मिशन सांगायला सुरुवात करायची का म्हणून लाईक च्या पद्धतीने कळत आहे की सांगायचंय शेवगाव पश्चिम भाग बुलढाणा जिल्हा चांगला पाऊस करील त्याला तुमच्या भागामध्ये भाऊराव जागृत जागृत सर जो काही थोडा राहिलेला पट्टा आहे आणि असं झाले काही काही गावांना की पूर आलाय त्यांच्या गावामध्ये पण पाणी साचलं पण नाही अशी पद्धतीनं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे चिंतू करू नका आता इथून पुढे जे काही ऑगस्टमध्ये पाऊस पडणार आहे त्या सोडलेल्या भागांना ते नक्की दिलासा देतील आणि जागृत सर ते आपण याच्याबद्दलही बोललो होतो की आपल्याला प्रतिनिधी पावसाच्या बद्दलही तुमच्या माहिती दिली आहे मला वाटल्यास मेसेज करा मी तुम्हाला कॉल देखील दे त्याबद्दल करण्याचा प्रयत्न करेल ठीक आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल आता बोलायला सुरुवात करतोय तर ऐका माझल गाव कन्फर्म आहे आपल्या भागामध्ये सुद्धा आठ नऊ तारीख फिक्स आहे तर आता ऐका सगळ्यांनी शेतकरी समृद्धी मिशन कमेंट करणं बंद करा मी सांगितले मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पोहोच आहे विदर्भ आहे पश्चिम महाराष्ट्र आहे फक्त काय होईल दिवस लागतील आठ नऊ पासून सुरुवात करणार आहे आणि सोळा पर्यंत कवर टाकेल शेतकरी समृद्धी मिशन बद्दल ऐकादा आपण पाहिले आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीमध्ये एक संघटन तयार आहे ज्यामुळे त्या संघटनेची ताकद जी आहे सरकारी यंत्रणा असू द्या किंवा कुठलाही या संघटनेवरती होणारा अन्याय असू द्या त्यांच्या एका निर्णयामुळे तो खालून पाडवता येतो घालून पाडवता येतो आहे पण राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे नवे नवे तर भारताची अशी स्थिती झालेली आहे की शेतकऱ्यांना कोणी वाली नाहीये आहे आणि प्रत्येक पारावरती कुठे झाडाखाली बसल्याच्या नंतर कुठे पोरापोरांच्या पोरा गप्पा असल्या कुठे कार्यक्रमाला का गेले गप्पा का असल्या शेतकऱ्यांचं कोणी वाली नाहीये हे बघा आई तर आपल्याला शेतकऱ्यांना कधी काही मिळणार नाही आपला वाली आपल्यातूनच तयार करावा लागणार आहे शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत येणार आहेत असं म्हणू म्हणू वीस वर्ष झालीत मी ऐकतोय इथून शेतकरी दिवस येणार नाही ते तुम्हाला आम्हाला आणावे लागणार आहेत मग आता ह्या शेतकरी समृद्धी मिशन मध्ये काय आहे नेमकं हे शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन नेमकं कसा आहे याबद्दल फक्त वीस टक्के थोडक्यामध्ये माहिती या लवच्या माध्यमातून सांगतो ते तुम्हाला सगळे ऐका तर बघा आपण ह्या गोष्टीवरती अशा गोष्टीला फोकस केलेला आहे अशा गोष्टीवरती आपण लक्ष देऊन आहे की प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे काही समस्या आहेत उदाहरणार्थ आपण आता हा पैशाचा व्यवहार झाला पण हा व्यवहारच्या मागे दुसरा प्लॅन जो आहे तो देखील ऐका उदाहरणार्थ आता बीडचं एक असं झालंय की तो शेतकरी म्हणून तुम्हाला फक्त पेरलेले पैसे द्या दहा हजारची ते मागणी करते बीड जिल्ह्यातला तो व्हिडिओ आजच्या डेटला चांगला व्हायरल आहे त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपयाची अपेक्षा आहे एक तर गाव सुद्धा ती अपेक्षा पूर्ण करू शकतो ठीक आहे हजार लोकसंख्येचं गाव आहे हजार लोकसंख्येने दहा रुपये जर दिले तर दहा हजार कम्प्लीट होत आहेत पण ह्या समस्येला सरकारी यंत्रणा लक्ष सुद्धा देत नाही डुंकून सुद्धा पाहत नाहीये ज्यावेळेस तुमच्याकडे सोयाबीन काढण्याच्या वेळेस सोयाबीन त्यावेळेस सोयाबीनचे रोट जे रेट आहेत ते शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार ही काळ्या दगडावरची रेख तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला देखील जाणता आहात मग आता हे लक्षात ठेवा जर ह्या गोष्टीला कोणी आढवणार नाही कोणी बोलणारा नाही जो आहे तो विकलाही जातोय मग याकडे कोणीतरी सक्षम पाहिजे यासाठी तुम्हाला मी सांगतो गाव पातळीवरती एक सदस्य तालुका पातळीवरती एक सदस्य आणि जिल्हा पातळीवरती एक सदस्य अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याची मांडणी असणार आहे आणि त्या जिल्ह्यानुसार एक छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन कधी न विकणारा असा प्रामाणिक माणूस तिथे नेमून द्यायचा उदाहरणार्थ जालना जिल्ह्याची स्टेज जालना घनसंगी एक चिंचोली सर्कल एक आणि आमचं गाव सर्कल एक अशा पद्धतीने ही स्टेज झाली असे माणसं आपल्या तिथे उभे करायचे आहेत त्या माणसाजवळ आपली नावे नोंदणी द्यायची आहे आणि हे झाल्याच्या नंतर ह्या स्टेजनुसार सगळे शेतकरी शेतकरी मध्ये जॉईन आहे सांगितलंय आता हे जॉईन झाले एका जिल्ह्यापुरतं आपण समजा समजून घेतलंय मग याच्यामध्ये शेतकऱ्यांचा काय फायदा आहे तुम्ही जर एक लाख संख्येने जर सामील झालात शेतकरी समृद्धी मिशन मध्ये ठीक आहे आता पहिले आपण हा पैशाचा व्यवसाय हो विषय पूर्ण करून टाकूया आपल्या एका लाटापैकी एका जर शेतकऱ्याचं नुकसान झालंय आपत्तीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे तर त्या शेतकऱ्याला ह्या एक लाख लोकांनी एक रुपया सेंड करायचा आहे दर त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये मध्ये शेअर्ड करायचं आहे मधल्या माणसाची काहीही गरज नाही पाठवणारा आणि घेणारा यांचाच संबंध म्हणजे कोणी खाल्लंय कोणी नाही खाल्ल्याचा विषय त्यामध्ये ठेवलेलाच नाहीये आहे आणि नुसकान खरंच झालंय का तर हे जे आपण मांडले जालन्यापासून तर गणसावंगी हे त्याचा पंचनामा करणार कारण की काही जण इतके खतरनाक आहेत सुद्धा बोलू शकतात काही जण आपत्ती झाली किंवा आवड झाले कारण की मला आहे प्रत्येक शे प्रत्येक गोष्टी मध्ये लबाडी चालू आहे ती होतही राहते शेतकरी समृद्धी मिशन टिकवण्यासाठी ही आठ त्यामध्ये घालणार आहे पंचनामा करून या गोष्टीचा करणार आहेत तर आता हा झाला विषय शेतकऱ्यांच्या मदतीचा दुसरा विषय आपण एक लाख लोक आपल्या एक लाख लोकांपैकी एकाच्या जरी शेतकऱ्याला एकाही कंपनी जर फसवलं बियाण्याच्या बाबतीत असेल औषधाच्या बाबतीत असेल आपल्याला फसवलं तर ह्या एक लाख शेतकऱ्यांनी त्या कंपनीवरती नोटिसा बजावण्यात येईल इतकं त्या कंपनीला टार्गेट करण्याची ताकद ह्या एक लाख लोकांची असणार आहे कारण की तुम्ही नोंदणी करताना ती शपथ घेतलेली असते की आमच्यापैकी एकालाही अशा गोष्टीचा सा सामना करावा लागेल जसं शेत बियाण्यामुळं किंवा औषधामुळं नासाळ झालं असेल खराब राहतेची भरपाई याच्या पिकासह तुम्हाला द्यावी लागणार आहे आणि आता तुमच्या कंपनीवरती आम्ही एक लाख लोक बहिष्कार टाकू हा शेतकरी संबंध विषयांचा दुसरा पाठ जर औषध कंपनीने किंवा कोणी आपल्याला फसवलं तर तिसरा पाठ रहा जर आपल्याला गरज पडलीच रस्त्यावर उतरायची आपल्या आप हक्कासाठी तर आपण हे एक लाख लोक तर कन्फर्म आहेत हे एक लाख लोक ज्या दुकानावर जात आहेत द्या किराणा असुद्या कुठलंही दुकान असू द्या त्या दुकानातला दुकानदार सुद्धा आपल्या मोर्चात आलाच पाहिजे ठीक नाहीतर नाही आमच्या पि एकही तुझ्या दुकानात येणार नाहीये मग तू पंपचरवाला असू द्या कुठलाही असुदा अशा पडेची बिल्डिंग आहे हे फक्त दहा टक्के सांगितलंय अजून नव्वद टक्के इतकं खतरनाक आहे ते जर ऐकलं ना तर तुम्ही ऑफिसला येतात आम्हाला हे उद्यापासूनच सुरू करायचं मी आता याच्यामध्ये पहिला टप्पा होता पैशा संदर्भामध्ये ठीक आहे एक लाख लोक जर जा जॉईन झाले तर एक लाख लोक त्या रुपया एक रुपया आपला किती गेला एक रुपया पण त्या लोकांचा नुकसान झाल्याचं आयुष्य बदलून जाईल ठीक आहे आज बघितलंय आपण कुणाचं शेत देव खराब झालंय सोयाबीन जे काय त्याला पाच पन्नास हजाराची होणार होती एक लाख रुपयाची त्याला सोयाबीन होणार होती त्याला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे मागे कुणीतरी फाशी घेत याच्यावर बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय ते दोन तीन लाखाचं त्याला कर्ज होतं ह्या एक लाख लोकांनी जर अडीच रुपये पाड असते ना त्या लोकांची त्या माणसाची फाशी बंद झाली असती ठीक हो आहे नुसकान ज्याचं होतं ती संख्या कमी आहे पण प्रामाणिकपणे जर आपण सक्षम राहिलो आपला माणूस आपण जिवंत ठेवू शकतो आता ठीक आहे ही केली आपण आपली मदत मग सरकारला त्याचा काही तकलीफच होणार नाही सरकारला याच्यातून लय तकलीफ होणार आहे कारण की शेतकरी एक होणार आहे ठीक आहे शेतकरी एक झाला तर सरकारला तकलीफ आहे शेतकरी का पांगून राहील तितकं शेतकऱ्याला सरकारचा फायदा आहे तर जे बोलायचं ते दहा मिनिट दहा टक्के बोललय ज्या दिवशी सगळ्यांची मिटिंग समोरा येईल ना अख्खा शेतकरी समोर मिशनचा प्लॅन तुमच्या समोर मांडील तुम्हाला एक समस्या नाहीयेत हवामान अंदाज सांगणारा सांगतोय तुमचं पीक वाचेल वाचते उद्या तुम्ही सोयाबीनही काढाल सोयाबीन मधनं तुम्हाला चांगली सोयाबीन होईल सुद्धा पण विकायचं काय पिकवलं तर आहे तुम्ही काही ना शिवेल काही ना चांगलं मदत कोणाचा जे जयकार केलाय आहे पण हे सगळं करत असताना तुम्ही सोयाबीन घरामध्ये आणली पण त्या करत असताना तुमच्या सोयाबीनच्या रेटचं काय त्या भावाला त्या रेट मिळणार आहे का मग तुम्ही काय करणार एक एक जण एक, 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 एक पद्धतीनं बोलणार अमुक खराब होता हे सरकार बरे हे पाडलं पाहिजे ते पाडलं पाहिजे एक एक ना का बोलू सगळे एक होऊन बोला ठीक आहे आता राहिली गोष्ट आता सगळ्यात महत्वाची आता मी यासाठी काय प्रयत्न केले ठीक आहे मी यासाठी एका अगोदर बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा प्रयोग केलाय दोन तीन माणसं तयार झाली पुन्हा या गोष्टीला वेळ जाण पडलाय आता मी माझ्या आणि तुम्हाला मी सरळ सांगतो तुम्ही एकही जर नाही आला ना तर हा एकटा शेतकरी समृद्धी मिशन मी स्वतः चालू शकतो पण मला कंपनीच्या जाहिराती करून त्या मिळणाऱ्या पैशातून शेतकऱ्याची मदत करावी लागणार आहे माझ्याकडे दोन प्लॅन आहे तुम्ही एका महिन्याच्या आत जर नाही या सामील झाले मी माझ्या पद्धतीनं लढणार आहे कंपनीचे पैसे घेणार कंपनीच्या जाहिराती करणार त्यामधनं जे काही दहा पाच लाख जे काही मिळतील हे ह्या लोकांना वाटणार तर हे जे आपल्याला घ्यायच्या नाहीत ते घ्यायच्या नव्हत्या तुम्ही एक झाले ते घ्यायची गरज नाही करतोय तुमच्यासाठी जर तुम्हीच नाही त्या रोखमधले मला उचलायला लागणार आहे जर आपण त्या एखाद्या कंपनीचे पाच लाखाईझिंग केली तर त्या किंवा नका घेऊ पण ती केल्याच्या नंतर जे काही मला दहा पाच लाख काय ते मिळतील ते ह्या लोकांना वाटण्यास देखील यश येईल हे तुमच्या समोर लाईव्हच्या माध्यमातून सांगतोय तुम्हाला एक होणं गरजेचं आहे एक व्हा कारण की मार्ग खूप आहेत करणाऱ्याला मार्ग खूप आहे ते केले सुद्धा पाहिजे एकीचं बळ जितकी ताकद देते ना तितकी ताकद कशात नाही सगळ्या गोष्टीमध्ये संघटन आहे पण शेतकऱ्यांमध्ये संघटन नाही हे कान उघडे ठेवून आहे का उद्या लेकरांचे लग्न सुद्धा तुमच्या आढळून पारावर गप्पा मारून या गोष्टी होत नाहीये तुम्ही एक झुट्टीनं मशाल पेटवा आणि काय कुठे भेटायचे हे देखील सांगा तर पुण्या शेकडा सगळ्यांना शिवराय शेतकरी संबंधी मिशन फक्त दहा टक्के सांगितलंय नव्वद टक्के पायाच्या खालची माती सगळ्यांच्या सर्कल असा तो प्लॅन आहे तीन महिने बनवायला लागलाय त्यामध्ये मोरे सर सुद्धा आहेत जे भुमराळाकडचे आहेत तर आमच्या दोघांची जी काही ताकद आहे आणि तुमची जी काही साथ आहे महाराष्ट्र हादरून सुटेल अशी कंडिशनचा हा प्लॅन आहे फक्त कॅमेऱ्यासमोर लीक करायला जास्त काही तो जमत नाहीये काही क्रिटिकल गोष्टी आहेत तुम्ही रस्त्यावर उतरले की अख्खं महाराष्ट्र रस्त्यावर उतरावं लागेल असा यसनी गाठून त्याच्यामध्ये ठेवले आहेत जबरदस्त प्लॅन आहे तुम्ही फक्त कधी कार्यक्रम ठेवला तर त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी यायचंय आणि ह्या प्लॅन साठी मी हवामान अंदाज सांगायला सुरुवात केली बाकी काहीही गरज नाही आहे ठीक आहे हवामान अंदाज सांगण्याचं माझं जे काही ध्येय आहे हेच आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी माझा संसार एकट्याचा उभा राहायचा मला कसा मी उभारवू शकतो आमच्या आठ दिवसा अगोदरच जवळपास वीस ते पंचवीस लाखांची ऑफर येऊन गेली तोडकर तुम्ही आमच्या कंपनीचा प्रचार करा म्हणून ऑफर आपण डावली कारण की शेतकरी समृद्धी मिशनला विश्वासाचा चेहरा लागतो बेमाणीचा चेहरा चालत नाहीये आता बघा तुम्ही सरळ सरळ की श्रावण महिना लागला की सगळे पवित्र झालेत जो देव तुम्हाला सांभाळतो जो देव तुम्हाला जे काही तुमचं आरोग्य सांभाळतोय त्यालाच बेवकूफ खूप बंदनं चालले हो। की आम्ही खूप पवित्र आहोत कुणा कर आले की सगळे सारखे बाम बामण सगळे हे फक्त देव खूप बनितात देवाला माणसं माणसाच्याच पायावरती कुराडी मारून घेत आहे की ह्या गोष्टीसाठी करा आणि ह्या गोष्टीसाठी एकच नाव घ्या ठेवा छत्रपती शिवरायांचं नाव हे आवर्जून असायला पाहिजे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आपल्याला दिले ज्यामुळे मी कॅमेरा समोर बोलतोय बाबासाहेबांनाही कधी विसरू नका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा आपल्या फकीरा ग्रंथातून खूप चांगले महत्व सांगितले अशा प्रकारचे सगळे माध्यम आहेत अशा सगळ्या गोष्टीचा आपल्याला सामना करायचा आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल मला त्या लाईव्ह मध्ये खरंच खूप चांगलं बोलायचं होतं पण तितकी वेळ मिळाली नाहीये आणि सांगताना सगळा घाम फुटला इतकं वातावरण हे असताना सुद्धा तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तुमच्या मनात काही विचार असतील तर कमेंट करा आपण हा लाईव्ह चलो द्या संध्याकाळपर्यंत काय अडचण नाही नियोजन खूप चांगलं आहे आणि याने काय होणार आहे सगळे नुसते रडतात पुढाकार कोणी घेत नाहीये आज काहीतरी चार पाच लोकांपर्यंत मी पोहोचलोय त्यामुळे हा पुढाकार घेण्याचा माझा विचार चालू आहे नंतर माझ्या एकट्यासाठी मी काहीही करू शकतो ठीक आहे कमेंट बॉक्स बंद करायचे सण जाहिरात घ्यायच्या गाड्या घ्यायच्या घोड्या घ्यायच्या हिंडायचे ह्या माझ्यासाठी मी काही करू शकतो पण तुमच्यासाठी काहीतरी तळमळ आहे आणि तुम्हाला मी प्रत्येक वेळ सांगतो व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपलेसापणा तुमच्यात माझ्यात सरळ सरळ बोलणं आहे तुमच्या घरात येऊन बोलतोय अशा पद्धतीने मी कॅमेरा समोर बोलतोय त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या पद्धतीनं लढायला शिका शेतकऱ्यां शेतकरी नावाचा जो काही आपला बाप आहे ज्या खास्ता खाल्ल्यात त्या खास्ता आपल्या लेकराले खावायच्या असल्या तर मग तुम्ही ह्या गोष्टी पडूच नका बघा कुणाला काय जमतंय काय नाही पण शेतकरी समृद्धी मिशन तुम्हाला करावं जाणार आहे यामध्ये सगळ्यात महत्वाची एक आठ आहे तुम्हाला राजकारणातून घ्यावा लागणार आहे ठीक आहे सरळ सरळ घ्यावा लागणार आहे कारण की तुम्ही इकडं एक, एक पावलं तिकडे तुम्ही कोणतंच सक्सेस करणार नाही तुम्ही राजकारणातही यशस्वी होणार नाही आणि शेतकरी समृद्धी मिशन मध्ये यश होणार नाही राजकारणातून सरळ सरळ संन्यास हा पहिला अट आहे तुम्हाला जात पात यामध्ये बघायला जमणार फक्त एक अट अशी आहे की गो मास खाणाऱ्याला याच्यामध्ये एंट्री नाहीये जो गाईचं मास खातो ना त्याला इथे इथं सरळ सरळ एंट्री नाहीये कारण की हा जो प्लॅन बनवलाय छत्रपती शिवरायांच्या विचारावरती बनवलेला आहे आणि छत्रपती शिवरायांचे जे काही मावळे होते हे गोमास हात नव्हते जातीचं बंधन नाही पण ही, ही आठ महत्वाची राहणार आहे तर अशा प्रकार गोष्टी आणि छत्रपती शिवरायांच्या जे काही स्वराज्य आहे या स्वराज्यामध्ये एकही जात नव्हती अशी की त्यांना त्यांनी जवळ घेतलं आहे या सगळ्या जातींना मिळून मराठा असं नाव दिलंय मराठा काय हे एक जात नाहीये मराठा हे अठरा पगड जातींचं एक संघटन होतं आणि ते मराठा आपल्याला आपल्या शेतकरी समृद्धी मिशन नावाने संघटन बनायचं आहे तर बघा संघटन करणं गरजेचं आहे बोलणारा मी एकटा आहे उद्या कोणीही बोलणार नाही आणि याच्यामध्ये काय तर अशा पद्धतीचं आहे आणि ही थिंडी पेटणारच मी तर हटणारच नाही एक तर ही गोष्टी बंद करीन ना ते शेतकरी समृद्धी मिशन सक्सेस करेन कारण होत करायचं आहे का पण मग नक्कीच नवनाथ जगताप सर काळाची गरज आहे मला काय मी तिकड बोलणार आहे आणि समोर बोलणार आहे माणूस पण या गोष्टीची काळात गरज आहे शेतकऱ्यांचं संघटन व्हायलाच पाहिजे नाहीये